पहाटे उपोषण केल्यामुळे आरक्षण मिळत नसतं अशा आशयाचं वक्तव्य पंकजा मुंडेंनी कोणाचंही नाव न घेता केलं, पण त्याचा रोख जरांगे पाटलांच्या दिशेने होता अशी चर्चा झाली. माध्यमांनी जरांगे पाटलांची प्रतिक्रिया घेतली. जरांगे पाटलांनी या विधानावर प्रतिक्रिया देताना कोणालाही हिनवायची भाषा वापरायची असेल, उपोषणावर बोलायचं असेल तर चष्मा काढून बघावा असा सल्ला पंकजा मुंडेंना नाव न घेता दिला. यावरून पुन्हा पंकजा मुंडेंना प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा मी जरांगे पाटलांवर गेल्या वर्षभरात टीका केलेली नाही, मी कधी कुणावर टीका केलेली नाही आणि टीका केली तर गोपीनाथ मुंडेंची अवलाद आहे, परत मागे घेत नसते असं स्पष्टीकरण दिलं. पण झालं असं की या घडामोडींमुळे बीड लोकसभेत चालू असणारा जातीय फॅक्टर उघडपणे चर्चेत आला. आता या जातीय फॅक्टरचा नेमका कुणाला आणि कसा फायदा होणार, जरांगेंवर बोलून पंकजा मुंडे फसल्यात का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. 2009 पासून बीड लोकसभेचा सामना हा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असाच होतोय. पण दुसरा महत्वाचा फॅक्टर म्हणजे 2009 पासून सलग हा सामना वंजारी समाजाचा उमेदवार विरुद्ध मराठा समाजाचा उमेदवार असा राहिलाय. त्यामुळे प्रत्येक लोकसभेत जातीचा फॅक्टर चर्चेत येतो. मात्र त्याच वेळेस बेरजेचं राजकारण करून भाजपच्या उमेदवाराचा येथून विजय होतो. मागील वेळेस जातीचा फॅक्टर येथे मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता, तेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे आणि प्रीतम मुंडे असा सामना होता. बजरंग सोनवणे यांना धनंजय मुंडेंची साथ होती, त्यामुळे कुठेतरी मराठा प्लस वंजारी समाजातील धनंजय मुंडे यांना मानणारे मतदार असे गणित जुळवता येईल असं बोललं जात होतं. मात्र त्यावेळी देखील प्रीतम मुंडे प्रचंड मताधिक्याने निवडून आल्या. मात्र 2009 ते 2019 पर्यंतच्या या सामन्यापेक्षा ही निवडणूक वेगळी ठरणार, ती जरांगे पाटील यांच्या इफेक्टमुळे. आजवरच्या इतिहासात मराठा समाजाचं ध्रुवीकरण जितकं झालं नव्हतं तितकं ते जरांगे पाटलांच्या उपोषणानं झालं. या ध्रुवीकरणामुळे मराठा विरुद्ध इतर प्लस वंजारी असे होऊ शकतं असं इथं बोललं जात आहे. अशा वेळी मराठा सोडून इतर समाजाचं ध्रुवीकरण करण्याची खेळी भाजपच्या पत्त्यावर पडू शकते, तर वंजारी सोडून इतर समाजाचं ध्रुवीकरण करण्याची खेळी राष्ट्रवादीच्या पथ्यावर पडू शकते. आजवर मराठा प्लस इतर समाजाचं ध्रुवीकरण राष्ट्रवादीला जमलं नव्हतं आणि त्याचा फटका इथे राष्ट्रवादीला बसला असं स्थानिक पत्रकार सांगतात. तर या जातीय ध्रुवीकरण करण्यात पंकजा मुंडे यांच्या बाजूने कोणती गणितं राहतात, तर गेल्या वेळी धनंजय मुंडे पंकजा मुंडे यांच्या विरोधात होते. पर्यायाने धनंजय मुंडेंचं नेतृत्व मानणाऱ्या वंजारी समाजाचं विभाजन प्रीतम मुंडेंसाठी अवघड ठरलं होतं. यावेळी मात्र धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र आल्याने त्यामुळे संपूर्ण वंजारी समाजाचं बळ पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहे. त्यासोबतच बीडला लागून असणाऱ्या परभणी लोकसभेत स्वतः महादेव जानकर उभे आहेत. महादेव जानकर यांना वंजारी समाजाच्या मतांची बेरीज आवश्यक ठरणार आहे, तर इकडे पंकजा मुंडेंना धनगर समाजाच्या मतांची बेरीज आवश्यक ठरते. अशा वेळी परभणी व बीड एकमेकांना पूरक ठरताना दिसतात. महादेव जानकर यांच्या बीडमध्ये होणाऱ्या संभाव्य सभा विचारात घेतल्या तर वंजारी समाजाच्या मतांसोबत धनगर समाजाच्या मतांचे ध्रुवीकरण होऊन ते पंकजा मुंडे यांच्यासोबत राहू शकतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. सोबतच पंकजा मुंडे यांच्यासोबत ओबीसी समूहातला इतर मतदार देखील राहू शकतो. अर्थात ओबीसी समाजाचा मोठ्या प्रमाणात एकत्र येऊ शकतो व मुंडे परिवाराच्या मागे थांबू शकतो असल्या इथे चर्चा आहेत. अशा वेळी बजरंग सोनवणे यांच्या मागे होणारं जातीचं ध्रुवीकरण आपल्याला बघावं लागेल. जातीय ध्रुवीकरणामुळे मराठा समाजाचं बळ हे सोनवणे यांच्या पाठीमागे उभं राहू शकतं असं बोललं जात होतं. पण मूळ मुद्दा येतो तो ज्योती मेटे यांच्या संभाव्य उमेदवारीचा. ज्योती मेटे अपक्ष किंवा वंचितच्या उमेदवार असत्या तर मराठा मतांचे मोठे विभाजन हे सोनवणे व ज्योती मेटे या उमेदवारामागे झालं असतं. ज्योती मेटे त्यांनी माघार घेतली, त्यामुळे आता दुरंगीच स्पर्धा होणार हे नक्की झालं. अशा वेळी सरसकट जातीच्या आधारावर ध्रुवीकरण होऊ शकतं का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी शरद पवारांचा जरांगे यांना पाठिंबा असल्याचा आरोप झाला होता आणि फडणवीस मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात असल्याचेही आरोप झाले. मराठा समाजाचं ध्रुवीकरण करून ते राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं होताना दिसतंय. आता मराठा समाजाची लोकसभा मतदारसंघात असणारी अंदाजे संख्या ही 5.5 ते 6 लाख आहे असं सांगण्यात येतं. तर वंजारी, धनगर, माळी, ओबीसी प्रवर्गातील या प्रमुख मतदारांची संख्या 4 लाखाहून अधिक असल्याचं बोललं जातं. थोडक्यात मराठा आणि ओबीसी समाजाची संख्या ही तुल्यबळ असल्याचंच दिसतं. त्यामुळे ओबीसी मराठा राजकारणात इतर समूहाची बेरीज कोण करतं त्यावर बरीच गणितं अवलंबून असणार आहे. ओबीसी व मराठा सोडून इतर समाजाचा विचार करता दलित समाजाचा प्रामुख्याने विचार करावा लागतो. 13.5% मतदार हे ST प्रवर्गातून येतात, ज्याची संख्या अंदाजे 2,80,000च्या घरात आहे. 2009 पासून ही आकडेवारी पाहिली तर येथून बसपाचा उमेदवाराला 20 ते 25 हजार मतं मिळताना दिसून आली आहे. 2019 मध्ये मात्र वंचितच्या उमेदवाराला बीड लोकसभेत 92,000 मतं मिळवली होती. बीड लोकसभा मतदारसंघातील दलित मतदारांचं आजपर्यंत मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालेलं नव्हतं. मागच्या काळातील वंचित फॅक्टरमुळे मात्र दलित मतदारांचं ध्रुवीकरण करण्यात यश मिळवल्याचं सांगण्यात येतंय. यावेळी हे मतदार मात्र भाजप विरोधात भूमिका घेतील असं बोललं जात आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे गावखेड्यात होत असलेली संविधान बदलण्याची चर्चा. इथे अजून एक फॅक्टर लक्षात घेता येतो, तो म्हणजे जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातील राजकारण हे विकोपाला गेलेलं नाही. पर्यायाने मराठवाड्यातील जुन्या दलित आणि मराठा संघर्षाने डोकं वर काढलेलं नाही. त्याचा फायदा मराठा दलित एकत्र येण्याचा झाला असं सांगण्यात येतं. राहतो प्रश्न तो मुस्लिम समाजाचा. हिंदू राष्ट्र, राम मंदिर अशा फॅक्टरवरून मुस्लिम समाजाचा सुद्धा मोदी सरकारच्या विरोधात एकत्रीकरण होत असल्याचं बोललं जातंय. बीडमध्ये सुद्धा मुस्लिम समाजाचं मतदान हे 2,30,000 पेक्षा अधिक आहे. अशा वेळी मुस्लिम समाजाचं ध्रुवीकरण मराठा प्लस या राजकारणात होत असेल तर मात्र या गोष्टी भाजपसाठी अडचणीच्या ठरू शकतात. गेल्या वेळी हे मतदान वंचितच्या उमेदवारासोबत गेलं होतं, कारण वंचित आणि MIM ची युती होती. त्यावेळी मात्र वंचित आणि MIM ची युती नसल्याने मतदान कोणाच्या बाजूने शिफ्ट होतं हे पाहणं गरजेचं ठरेल. अशा वेळी या भूमिकांमुळे हे मतदान शरद पवारांच्या उमेदवाराच्या पाठीमागे हे शिफ्ट होण्याचे चान्सेस जास्त राहतात. अर्थात मुस्लिम समाजाचं ध्रुवीकरण हिंदू फॅक्टर व मराठा समाज मर्यादा घालू शकतो. स्थानिक गणित ओळखून ज्याप्रमाणे ओबीसी समाजाच्या सरसकट ध्रुवीकरणाला मर्यादा येतात तशीच ती मराठा समाजाच्या ध्रुवीकरणात देखील येऊ शकते, याचाही इथे विचार करावा लागतो. मात्र एक गोष्ट इथे नक्की सांगता येते ती म्हणजे पंकाजा मुंडे यांनी जरांगे पाटलांवर विधान केल्याने जातीय ध्रुवीकरणाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली. अशा वेळी जो बेरीज करू शकतो त्याच्या पत्त्यावर इथलं पारडं पडू शकतं हे नक्की. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा.